Shri swami samarth. कशा सर्वजण चांगले असाल तर स्वामींच्या कृपेने सर्वांना आनंदी जीवन मिळावे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आज यात्रा आहे आमच्या मा माझ्या माहेरची. तर माहेर अहिल्यानगरमध्ये कामरगाव इथे आहे. तर कामरगावची यात्रा आहे कामाक्षा मातेची. तर कामाक्षा मातेची यात्रेची ही म्हणजे कावडी आलेल्या आहेत सकाळची. तर कावडी आल्यामुळं हा जो <laughs> धूमधडाका चालू आहे तो कावडीच्या आगमनासाठीच चालू आहे. तर कावडी आल्यानंतर असंच असतो आमच्या इकडे डी जे वगैरे असतो. मोठ्या संख्येने लोक, गावकरी लोक इथं हे करतात, म्हणजे मनोरंजन करतात. खूप छान असं अरेंजमेंट असते ही. तर पहा, खूप सत्वाची अशी ही कामाक्षा माता आहे. तर मला खूप अनुभव आहे माझ्या हे देवीचा. तर माहेरची देवी कामाक्षा माता आहे. तर त्या त्याच देवीचं तुम्हाला म्हणजे ही देवी ब्राह्मणाची आहे. तर नॉनव्हेज वगैरे काहीच नसतं यात्रेला, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे असतो. तर कावडींचं आगमन झाल्यानंतर आम्ही इथे थोडंसं थांबल्यानंतर आम्ही घरी गेलो आणि घरी मम्मीचा पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे चाललेला होता. तर तिथं त्यानंतर शूट काही घेतलं नाही मी, कारण सवासणी वगैरेचा पण प्रोग्राम होता. तर सवासणी वगैरे केल्यानंतर तिला दंडवत वगैरे घ्यायचं होतं. तर तो जसा होईल तसा मी थोडासा व्हिडिओ शूट केला आहे तुमच्याशी शेअर करण्यासाठी. जास्त काही व्हिडिओ घेऊ शकले नाही, कारण यात्रा आली का तिथं थोडंसं काम वाढतं. मम्मीने सगळं सगळं करून ठेवलं होतं, पण तरी पण शूट घेत बसले असते तर काही झालं नसतं. तर त्या डायरेक्ट व्हिडिओ मी दंडवतापासूनच सुरुवात केली. तर हे आमच्या माझ्या मम्मीचं घर आहे, म्हणजे माझ्या आईचं घर आहे माहेरचं. तर माझ्या माहेरचं घर थोडंसं तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथंच दारामध्ये आंब्याचं झाड वगैरे आहे. हा मनी प्लांट आहे, <laughs> पहा तिने लावलेला आहे. तर तो किती मोठा झाला आहे तो. पण मध्ये थोडंसं देवाला वगैरे गेले होते तर तिकडे थोडंसं सुकल्यावानी झाला होता. आणि हे तिची मांडणी आहे भांड्याची. <laughs> तर एवढे भांडे तर दोनच जणं राहतात, म म्हणजे वडील आणि आई इथे राहतात. आणि म भाऊ आहे एक, भाऊ आणि भाऊजाई तिकडे पुण्याला असतात, सुट्टीसाठी येतात मध्ये आधे. आणि पहा दोन माणसासाठी यांनी भांडे किती ठेवले होते वरती. तर एवढं पण सगळं ही मम्मी सगळं छान वगैरे ठेवते ती, एवढे अद्भुत असते ती. तिला खूप आवडतं असे भांडे वगैरे सजवून ठेवायला. आणि एवढे पण भांडे दर ज दर यात्रेला, नवरात्रीला सर्व याला म्हणजे जेव्हा जेव्हा घासावं लागतं तेव्हा एवढे घा काढून घासावं लागतं. खूप छान ठेवते.
खूप नाद आहे तिला भांडे वगैरे सगळं व्यवस्थित अरेंजमेंट करायचा. तिला तर आहे, आई वडिलांनासुद्धा खूप आवडतं असं व्यवस्थित ठेवायला. तर दोघांच्या मदतीने हे घर स्वच्छ ठेवते ते दोघं पण. आणि त्यानंतर ही स्वयंपाकाची वगैरे तयारी झाली तिची, सगळं स- व्यवस्थित झालं. त्यानंतर तिने दंडवत घ्यायला सुरुवात केली. तर दंडवत दरवर्षी टाकते ती आणि ह्यावेळेस तर तिच्याच नाताचा नवस होता, म्हणजेच माझ्या भावाच्या मुलाचा नवस होता. तर तो नवस म्हणजे शिरणी वगैरे पण वाटायची होती. ते घमेलं घेऊन आहेत ते आमचे साहेब आहेत, त्यांच्याजवळ घमेलं दिलेलं आहे, त्यांच्या घमेल्यामध्येच शिरणी वगैरे आहे, ती गुळाची शिरणी वगैरे वाटली जाते. आणि पुढे चालू आहे, चाललेला आहे पिवळ्या शर्टवाला तोच नातू आहे, मस्त तलवार वगैरे घेऊन चालला आहे, त्याला खूप आवडतं. आणि माझी मावशी आहे, सगळेजण आलेत आता, नवस होता त्याच्यामुळे आणि यात्रा पण होती त्यामुळे सगळ्यांनाच बोलवलं होतं. तर सर्वजण आलेत, जेवढं होता होईल तेवढा व्हिडिओ घेतला आहे. त्यानंतर काही व्हिडिओ घ्यायला वेळ भेटलाच नाही, थोडं थोडं कॅप्चर केलं आहे. नंतर मला सर्वजण बोलायला लागले, म्हणे पाहुणे रावळे आले तर तुझं काय व्हिडिओ घ्यायचं चाललं आहे, बस म्हणे थोडंसं गप्पा मार वगैरे. नंतर मोबाईल ठेवून दिला. तर पहा आमची देवी किती सुंदर दिसते, कसं किती मनमोहक रूप आहे त्या देवीचं, तुम्ही पाहतालच. खूप छान पद्धतीने सजावट केली जाते यात्रेसाठी देवीची, खूप मस्त अशी सजावट केली होती, मनच भरत नव्हतं, पण काय करणार आता, घरी जायची तयारी चालू होती. तर मग देवीचं दर्शन वगैरे घेतलं, आरती वगैरे झाली आणि घरी निघलो आम्ही. तर घरी आल्यानंतर सर्व पाहुण्यांना जेवण वगैरे सवासणी वगैरे जेवू घातल्या आणि पाहुण्यांना वाटा लावल्यानंतर आम्ही तिघं बहीण भावंड बसलो. बोर झालं होतं म्हणून थोडंसं लुडो खेळत बसलो. <laughs> त्या
पकडंदड क्षत्रियागकम सिंहासनाधीश्वे महाराजा राजा शिव छत्रपती महाराजांचा लेख.
तर हा भावाचा मुलगा होता, तो शिवगर्जना देत होता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Shri swami samarth.